नमस्कार, मी डॉक्टर प्रसन्न देशपांडे. आपण बघत आहात प्रबोधन. मॉरीशस म्हणजे मारीच हा आजचा आपला चर्चेचा विषय आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मॉरीशस शब्द कसा उत्पन्न झाला आणि मारीच राक्षसाशी याचा काय संबंध आहे. तर जसं आपण सर्वांना माहिती आहे, मॉरीशस हा देश आहे. बरेच लोक इथं फिरायला जातात. भारतापासून साधारण साडेचार ते पाच हजार किलोमीटर अंतरावर हा देश वसलेला आहे. मारीच नावाचा एक राक्षस होता. मारीच आणि सुबाहू हे दोघंजणं भाऊ होते आणि सीतामातेचं हरण करण्याच्या वेळेस रावणाने मारीचाला सांगितलं होतं की तू हरिणाचं रूप घे आणि तिथून पुढं मग ती कथा आपल्याला माहिती आहे की हा मारीच हरिणाचं रूप घेऊन आलेला आहे आणि न नंतर मग प्रभू श्रीरामचंद्र त्याच्या मागे गेलेले आहेत. आता ही कथा आपणा सर्वांना माहिती आहे, परंतु हे सगळं घडलं कुठं? तर भौगोलिकदृष्ट्या जर बघायचं झालं तर हे पंचवटीच्या जवळ घडलेलं आहे. आजही तिथं सीता गुफा नावाची गुफा आहे. ह्या गुफेमध्ये सीतामाता राहत होत्या आणि तिथं मग वाटलं त्यांना की हे हरिण दिसलं आणि नंतर मग हे मग ह्या ह्या हरिणाचा पाठलाग करत करत प्रभू श्रीरामचंद्र वाडा नावाच्या गावापर्यंत आले आहेत. आज हे वाडा नावाचं गाव आहे. ह्या वाडा नावाचं गाव म्हणजेच हा मारीचाचा प्रदेश होता. हे वाडा नावाचं गाव मुंबई आणि नाशिकच्या दरम्यान स्थित आहे आणि हा त्याचा पाठलाग करत करत हे प्रभू श्रीरामचंद्र तिथपर्यंत आले आहेत आणि तिथून मग त्याला बाण मारलेला आहे. आणि हा बाण मारल्याच्या नंतर म्हणजे मारीचाला खरं तर यमलोकातच धाडायचं होतं. प्रभू श्रीरामचंद्राच्या हातून मुक्ती मिळावी ह्या उद्देशानंच खरं तर मारीचानी रावणाला होकार दिलेला आहे. आणि यमलोक यमलोक म्हणजे हे नेमकं कुठं आहे? तर अंटार्क्टिका खंडाच्या तिथं यमलोक वसलेला आहे आणि तिथंच त्याचं प्रवेशद्वार आहे. हे जर तुम्ही गुगल अर्थ वापरलं तरीसुद्धा तुमच्या लक्षात येईल की खरोखरच यमलोक जे आहे त्याचं जे प्रवेशद्वार आहे खरोखरच रेड्याच्या आकाराचा तिथं दिसतं. आजही गुगल अर्थ वापरून बघितलं तर तो प्रदेश जो आहे तो रेड्याच्या आकाराचा दिसतो आपल्याला. तर असा हा प्लॅन होता. परंतु जेव्हा प्रभू श्रीरामचंद्र लक्ष्मणाला आलेलं पाहतात तेव्हा मात्र हा बाणाचा वेग जो आहे तो कमी होतो आणि त्याचा जो देह आहे मारीचाचा तो यमलोकामध्ये न जाता मॉरिशस या देशाच्या तिथे येऊन पडतो, ज्याला आज आपण मॉरिशस म्हणतो, आणि तिथं त्याचा हा देह पडतो. म्हणजे अगोदर जिथं हे करायचं होतं त्याच्या अलीकडंच हा देह त्याचा पडतो आणि म्हणूनच या प्रांताला मॉरिशस असं आज आपण म्हणतो. सेंट डेनिस नावाचा एक पर्वत आहे मॉरिशसमध्ये आजसुद्धा आणि हा पर्वत खूप विचित्र आकार आहे या पर्वताचा. असं सांगतात की ह्या पर्वताच्या तिथंच मारीचाचा मृतदेह पडलेला होता. तर हे सगळं आपण बघा, तुम्ही आजही गुगल अर्थ वापरून एका सरळ रेषेमध्ये हे सगळं आपल्याला सापडतं. तर ह्याच्यासाठी अधिक माहिती जर आपल्याला पाहायची असेल तर गगनगोचरी वसुंधरा नावाचं एक पुस्तक आहे. ह्या पुस्तकामध्ये ह्या प्रसंगाविषयी अधिक माहिती आपल्याला वाचता येईल. तर एवढं बोलून मी हा माझा व्हिडिओ समाप्त करत आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.